दिनांक 13 ते 17 ऑगस्ट 2025 दरम्यान अहमदाबाद येथील वीर सावरकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे सुरू असलेल्या 78व्या सिनियर नॅशनल ॲक्वेटिक चॅम्पियनशिप 2025 या राष्ट्रीय स्पर्धेत पहिल्या दिवशी सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात 3 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये 186.50 गुणासह पहिल्या सुवर्ण पदकावर आपले नाव कोरले आहे. श्रावणी ही देगाव येथील स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे मासाहेब क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, देगाव, सोलापूरची विद्यार्थिनी असून ती इयत्ता 12वी शास्त्र शाखेत शिकत आहे. या राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेत देशातील महाराष्ट्र, तमिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, मणिपूर, गुजरात इत्यादी राज्यातील व SSEB रेल्वेच्या मुलींनी सहभाग नोंदविला. राज्य पातळीवर 22 गोल्ड, 6 सिल्वर, 1 ब्रांज, राष्ट्रीय पातळीवर 16 गोल्ड, 5 सिल्वर, 2 ब्रांज, आंतरराष्ट्रीय 2 गोल्ड, 4 सिल्वर, 2 ब्रांज याप्रमाणे तिनं एकूण 60 पदके वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी आपल्या नावावर केली आहे. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे, कुंजकिशोर मेलम, अतुल पाटील सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे मासाहेब क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय देगाव संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय वानकर, विश्वस्त विठ्ठल वानकर, प्राचार्य खांडेकर आर्वी, क्रीडा शिक्षक बेलुरे तसंच सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचे यश अभिमानास्पद असल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत.